एवढा मुस्लिमांचा तुम्ही तिरस्कार करतास, आज एका मुस्लिमाचा तुम्ही हायवेचा तोडलास, मग तुमच्या बरोबर तुम्ही मुसलमान जे असलेल्याचे प्रवेश का करतास? ज्यावेळी निवडणुकीत तुम्ही सांगितलं मला एकही मुसलमानाचं मत पडलं नाही, पण निवडणूक झाल्यानंतर मात्र अनेक मुस्लिम बांधवांचे प्रवेश भाजपमध्ये करताय, ते कशासाठी? म्हणजे एवढा मुस्लिम समाजाचा द्वेष करून जे करताय, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वजण गुन्ह्या गोविंदाने ईदमध्ये किंवा दिवाळीमध्ये एकमेक एकमेकाच्या घराकडे येतात, पण हे जे विष पेरण्याचं काम जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नितेश राणे या माध्यमातून करत आहेत. त्यांना वाटतंय ते आपण बीजेपीमध्ये आणि RSSने आपलं नाव तरी RSSने शिफारस केली आहे मंत्रिमंडळासाठी, ती आम्हाला माहिती कळली. RSSने शिफारस केली म्हणून RSS आपण जे जे स्क्रिप्ट देतील ती आपण वाचायची, ते भलं काही होऊन दे आणि त्यातून वाद निर्माण होऊन दे. आज या सर्व विषयातून सर्व ठिकाणी वाद निर्माण होण्याचा प्रयत्न झालेला आहे. सभागृहात असून दे, बाहेर असून दे किंवा समाजामध्ये असून दे, हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न नितेश राणेच्या माध्यमातून होत आहे.